नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण one pot mealची रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण फक्त कुकरचा वापर करून इथे झटपट पनीरची भाजी बनवली आहे. तर ही पनीरची भाजी चवीला अगदी हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल तयार होते. तसेच मी ही खूप वेळेस आधीही करून बघितली आहे, त्याबरोबर आलेले अनुभव आणि टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केले आहे, जेणेकरून तुमची भाजीसुद्धा अगदी चविष्ट तयार होईल. तर बऱ्याचदा घरी गेस्ट येणार असतील किंवा सणासुदीची धावपळ असेल तर तुम्ही अशा प्रकारची कुकरमध्ये झटपट ही भाजी बनवू शकता. चला याची रेसिपी बघूयात. तर सर्वात आधी एका कुकरमध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे कट करून टाकायचे आहे आणि चार टमॅटो घ्यायचे आहे. तर कांद्याच्या दुप्पट आपल्याला या ठिकाणी टमॅटो वापरायचे आहे. यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं टाकायचं आहे आणि तीन ते चार छोट्या आकाराच्या लसणीच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर एक तमालपत्र, दोन सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहे. आठ ते दहा आपल्याला यामध्ये काळे मिरे टाकायचे आहे. दोन ते तीन लवंगा, दोन मसाला वेलदोडे आणि दोन हिरवे वेलदोडे यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे. त्याचबरोबर एक चमचा धना पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ लगेचच टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. एक कप पाणी टाकायचं. आता ही ग्रेव्ही किंवा हा मसाला चविष्ट बनण्यासाठी आपण यामध्ये आठ ते दहा काजूच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि मी यामध्ये पाच ते सहा बदामसुद्धा ॲड केले आहे. बदाम टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल तर स्किप केले तरीही चालेल. तुम्ही अर्धे काजू आणि थोडीशी मगजबी यामध्ये ॲड करू शकतात किंवा काजू बदाम नसतील तर पाव कप तुम्ही यामध्ये मगजबी ॲड केला तरीही चालेल. आता आपण हे गॅसच्या फ्लेमवर ठेवायचं आहे कुकर आणि झाकण लावून याच्या मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्या झाल्या की कुकरचं गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे याची वाफ निघाल्यावरच आपल्याला हे झाकण उघडून बघायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, दोन शिट्ट्या झाल्या होत्या, पूर्णपणे वाफ निघाल्यावर मी कुकरचं झाकण उघडून घेतलं आहे. आता आपण यातलं तमालपत्र काढून घेऊयात आणि हे सर्व पदार्थ आपल्याला रूम टेम्परेचरवर गार करून घ्यायचे आहे आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि याची फाईन अशी पेस्ट बनवायची आहे. गरमागरम जर तुम्ही हे मिश्रण मिक्सरवर फिरवायला गेलात तर हे मिक्सरच्या भांड्याच्या बाहेर येतं आणि आपल्या अंगावरही उडवू शकतं. त्यामुळे पूर्णपणे गार करून घ्या आणि मगच याची पेस्ट करायला घ्या. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे अगदी फाईन अशी याची पेस्ट बनवायची आहे, बिलकुल खडे मसाले यामध्ये राहू द्यायचे नाही आहे. त्यानंतर त्याच कुकरमध्ये आता आपण एक मोठा चमचा इतकं तेल घेतलं आहे. यामध्ये घरचं लोणी होतं जे मी एक मोठा चमचा इतकं ॲड केलं आहे. तुम्ही बाहेरचं विकतचं जे बटर मिळतं ते सुद्धा तुम्ही यामध्ये एक मोठा चमचा इतकं टाकू शकतात. यामधलं बटर छान मेल्ट झालं की अर्धा चमचा हळद आणि एक चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर टाकायची आहे. त्यानंतर मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम पनीर होतं जे असं त्रिकोणी आकारामध्ये कट करून यामध्ये टाकलं आहे.
काही सेकंदासाठी या मसाल्यांमध्ये हे पनीर छान परतवून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला तयार केलेली पेस्ट टाकायची आहे. इथे एक अजून महत्त्वाची टीप म्हणजे या पेस्टमध्ये बिलकुल खडे मसाले राहू द्यायचे नाही आहे. जर काही कारणाने खडे मसाले व्यवस्थित दळले जात नसतील तर तुम्ही सरळ ते सर्व मिश्रण चाळणीने गाळून घेतलं तरीही चालेल. म्हणजे अगदी छान फाईन अशी याची पेस्ट मिळते आणि मग आपली ग्रेव्ही खूप छान खायला लागते. आता ही छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून ते ॲड केलं आहे. पाण्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याला छान मिक्स करायचं आहे. आता मी दीड चमचा यामध्ये साखर ॲड केली आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी यामध्ये मधसुद्धा टाकू शकतात. अजून तुम्हाला ही ग्रेव्ही रिच आणि चविष्ट बनवायची असेल तर पाव कप तुम्ही फ्रेश क्रीम यामध्ये ॲड केली तरीही चालेल. त्यानंतर पाव चमच्यापेक्षाही कमी आपल्याला यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी क्रश करून टाकायची आहे. याला छान मिक्स करायचं आहे. अर्धवट यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर दहा मिनिटासाठी ही भाजी आपल्याला पूर्णपणे उकळवून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर यामध्ये मटार ॲड करू शकतात किंवा मग तुम्हाला यामध्ये दुसऱ्या कॉम्बिनेशनच्या भाज्या ॲड करायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड केल्या तरीही चालेल. अशा प्रकारे आपली one pot meal पनीरची भाजी रेडी झाली आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.